ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
सरकारने मराठा समाजाची पुन्हा फसवणूक करू नये, काँग्रेस नेते विश्वजीत कदम यांचं वक्तव्य. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अनेक वर्षापासून समाजाचा लढा सुरू आहे. शेवटची लढाई म्हणून मराठ्यांनी मुंबईत धडक मारली. याची दखल घेऊन सरकारने तोडगा काढला. मात्र सरकारने पुन्हा समाजाची फसवणूक होऊ नये याची दक्षता घ्यावी, असे मत काँग्रेसचे नेते आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केलं. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या आंदोलनाची दखल घेत सरकारने काही मागण्या मान्य केल्या आहेत. यानंतर काँग्रेस नेते विश्वजीत कदम हे सांगलीमध्ये आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. विश्वजीत कदम म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून गेली काही वर्षे आंदोलन सुरू होतं. यामध्ये काही कायदेशीर अडचणी होत्या. मराठा समाजाला आरक्षण मिळावं याची सुरुवात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केली होती. मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला. त्यानंतर एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांनी आपापल्या परीने प्रयत्न केले. त्यानंतरही आरक्षणातील काही मुद्दे होते, त्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईला धडक मारली. लाखोंच्या संख्येने मराठा बांधवांनी धडक मारली. सरकारने सहा मागण्या मान्य केल्या आहेत. हैदराबाद गॅझेटचा प्रश्न सुटला आहे. यातून मराठवाड्यातील बांधवांचा प्रश्न सुटणार. सातारा आणि औंध संस्थान गॅझेटचे प्रश्न 2-3 महिन्यात सुटेल. मात्र पुन्हा सरकारने समाजाची फसवणूक करू नये, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सांगली महानगरपालिका निवडणूक ताकदीने लढवली जाईल. आगामी सांगली महापालिका निवडणूक ताकदीने लढवली जाईल, असा विश्वास काँग्रेस आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेत्यांनी सांगलीमध्ये बैठक घेतली. काँग्रेस आमदार विश्वजीत कदम आणि खासदार विशाल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने कार्यकर्त्यांना कामाला लागावे, असं आवाहन आमदार कदम यांनी केलं आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.